मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प मुंबईकरांच्या विकासाच्या स्वप्नांमध्ये वाढ करणारा आलेला आहे आणि त्यामुळे अर्थसंकल्पाची साईजही वाढली, आकडेही वाढले आणि खऱ्या अर्थाने मुंबईकरांच्या स्वप्नांना गती मिळावी ही अपेक्षा आहे. मुंबईकरांसाठी जे स्वप्न आयुक्तांनी मांडलंय त्या स्वप्नामध्ये प्रत्यक्षात उतरवण्यात पायाभूत आणि मूलभूत या पद्धतीच्या सुविधांची निर्मिती, रोड, पाणी, नाले, गटर, पर्जन्य जलवाहिनी, मोठ्या वाहिनी, छोट्या वाहिनी, बरोबरीने पर्यावरणाचा विषयही मुंबईकरांसाठी महत्वाचा आहे. त्यामुळे प्रस्तावित केलेल्या कामांना प्रत्यक्षात उतरवण्यामध्ये महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना कंबर कसावी लागणार आहे. महापालिकेच्या निवडणुका लवकर याव्यात या आमच्या अपेक्षा आहेत आणि मग होऊ घातलेले नगरसेवक या कामाला प्रत्यक्ष उतरावेत ही मुंबईकरांची अपेक्षा आहे. आयुक्तांनी हे विसरता कामा नये, गेल्या पंचवीस वर्षामध्ये ज्यांनी अर्थसंकल्पाच्या साईजला आणि आकाराला लुबाडण्याचं काम केलं त्या भ्रष्ट व्यवस्थेतील कंत्राटदारांचे आका हे सुटता कामा नयेत. ते पंचवीस वर्षातले आका आणि कंत्राटदार यांना दंडित करण्याची व्यवस्था सुद्धा ही महापालिकेला करावी लागेल, किंबहुना राज्य सरकार त्यावर लक्ष ठेवून आहेच. आणि म्हणून गतिमान मुंबईला गतिमानतेचा विस्तारित वाढलेला अर्थसंकल्प एवढंच आज याचं वर्णन करता येईल.